तुम्हाला कळलं आहे की टोटल cholesterol 200 पेक्षा जास्त आहे, hdl 50 पेक्षा कमी आहे किंवा ldl 100-150 पेक्षा जास्त आहे, तर तुमची heart attack येण्याची रिस्क ही बरीच जास्त. त्यामुळे फक्त डाएट चेंज करून किंवा आपण नट्स वाढवून किंवा एक्सरसाइज वाढवून त्याच्यामध्ये किती फरक पडतो? साधारण 20% फरक पडतो. 80% फरक पडण्यासाठी आपण काय करायला पाहिजे?
जे तुम्ही म्हणाला होतात की सिटिंग is new smoking, म्हणजे असं काही आपण असं सांगू शकतो का, 8 तास तुम्ही सलग बसलात, किती सिगरेट्सला इक्विव्हॅलंट साधारण हे होईल? म्हणजे दिवसभरात जे चेन स्मोकर असतात तेवढा त्याचा इफेक्ट. हार्ट डिसिजेसबद्दल बोलताना इनएव्हिटेबली एक शब्द वारंवार वापरला जातो, तो म्हणजे cholesterol. आणि कोलेस्टेरॉलबद्दल एवढं काही काही ऐकलं जातं, म्हणजे चांगलं cholesterol असा शब्द कुठून आलाय? cholesterol हे वाईट यायला तडा देणार.
cholesterol हे शरीरामध्ये तयार होतं, ओके, आणि आपल्या प्रत्येकाच्या ज्या पेशी असतात, सेल्स असतात, त्याची जी लाइनिंग असते ही कोलेस्टेरॉलची बनलेली असते. कोलेस्टेरॉलचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या प्रत्येक प्रकाराचं एक वेगवेगळं काम आहे.
हं.
hdl liver पासून येतं आणि ते बाकीचं शरीरामध्ये जे सगळीकडे फिरणारं cholesterol असतं त्याला लिव्हरकडे घेऊन जातं. ldl किंवा जे लो डेन्सिटी cholesterol म्हणतात ते बाकी शरीरातल्या पेशींवरती असतं आणि जनरली ldl ह्याला आपण बॅड cholesterol म्हणतो, hdl ह्याला आपण गुड cholesterol म्हणतो. सो hdl हे बाकीच्या कोलेस्टेरॉलचे जे बाकीचे प्रकार आहेत त्याची थोडीशी शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडून लिव्हरकडे घेऊन जाऊन त्याची लेवल कमी करण्याचा प्रयत्न करतो. नॉर्मली cholesterol हे प्रत्येकाला शरीरातल्या सगळ्या एनर्जी सायकल्स मेंटेन करण्यासाठी गरजेचं. जेव्हा आपण आपले आहार पद्धती बदलतो तेव्हा जास्त कार्बोहायड्रेट खाल्ल्याने, जास्त अनसॅच्युरेटेड फॅट्सचा इंटेक केल्याने आपल्या शरीरामधलं टोटल जे सर्क्युलेटिंग फिरणारं cholesterol level असते ती वाढते, ज्याच्यामध्ये cholesterol वाढतं, लो डेन्सिटी cholesterol वाढतं, ट्रायग्लिसराइड्स वाढतात, जेणेकरून ही जी रक्तवाहिन्यांमध्ये चरबीचे थर होण्याची जी प्रोसेस आहे ती वाढत जाते.
ओके.
किती cholesterol नॉर्मल असतं? साधारण 200 मिलीग्रॅम पर्यंत टोटल cholesterol हे नॉर्मल आहे. hdl हे साधारण 50 ते 60च्या वर असावं, ldl हे साधारण 70च्या खाली असावं, जेणेकरून आपल्याला हार्ट अटॅकची जी रिस्क आहे ती कमी होते.
बॅड किंवा लो डेन्सिटी cholesterol ची लेवल जितकी कमी तितकी आपली हार्ट अटॅकची रिस्क ही कमी असते.
आणि रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये जे प्लाक म्हणजे किंवा डिपॉझिट म्हणायला होतं ते हे LDL असतं.
LDL मुळे. LDL, येस,
HDLची साईट ही लिव्हर आहे फक्त, आणि ते बाकीचं हे कमी करण्यासाठी म्हणजे बाकीचं cholesterol नियंत्रित करण्याचं काम HDL करतं, म्हणून त्याला चांगलं cholesterol
HDL करतं.
हो.
म्हणायचं. आणि मग ते वाढवण्यासाठी असं ते बदाम खाल्ल्याने वाढतं वगैरे, हे खरं आहे का?
जे नट्स आहेत त्याच्यामुळे some of the food, काही जे आपल्या आहारातले घटक आहेत त्याच्यामुळे HDL वाढतं.
हां. हं.
हे शास्त्रीयदृष्ट्या प्रूव्ह केलेलं आहे की चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स, बदाम किंवा काही नट्समुळे HDL content वाढतो.
हं.
काही पर्टिक्युलर ऑइल्स असतात ज्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतात, त्याच्यामुळे याला आपण अनसॅच्युरेटेड किंवा मोनोसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड, याच्यामुळे शरीरातलं गुड cholesterol
हम्म, हम्म, हम्म.
हं.
HDL हे वाढतं. काही फूड कंटेंट्स इव्हन लसूण, गार्लिक सारखे असतात ज्याच्यानी HDL हे वाढतं. सो ह्या गोष्टी ह्या शास्त्रीयदृष्ट्या प्रूव्ह झालेल्या आहेत. पण ह्याचा तितका फरक पडतो का? तुम्ही जर आपलं सध्याचं जे नॉर्मल आपण सध्या जे जेवण करतो ते आणि 1950च्या आधी, 1900च्या आधी लोक जे जेवत होते त्याच्यामध्ये एक फार मोठा फरक आहे. आपल्याला जे बाजारातनं आपण विकत आणतो ते जेवणामध्ये त्या फूड आहारातल्या घटकांमध्ये सुद्धा बराच फरक पडलाय.
हो.
त्यामुळे ज्याचं cholesterol जास्त आहे, तपास केल्यानंतर एखाद्या माणसाचं cholesterol जर 200-250 पेक्षा जास्त आहे तर त्यांनी फक्त जेवणातले काही बदल केल्याने ते पूर्णपणे नियंत्रित होतं असं आम्हाला वाटत नाही.
हं. हं.
हम्म.
त्यामुळे जर तुमचं रक्तातलं cholesterol जास्त आहे असं तुम्हाला कळलं आहे की टोटल cholesterol 200 पेक्षा जास्त आहे, HDL 50 पेक्षा कमी आहे किंवा LDL 100-150 पेक्षा जास्त आहे, तर तुमची heart attack येण्याची रिस्क ही बरीच जास्त आहे.
हं.
त्यामुळे फक्त डाएट चेंज करून किंवा आपण नट्स वाढवून किंवा एक्सरसाइज वाढवून त्याच्यामध्ये किती फरक पडतो, साधारण 20% फरक पडतो. मग 80% फरक पडण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर मेडिसिन घेण्यात पलीकडे आपला सध्या तरी दुसरा कुठला ऑप्शन नाहीये.
हो.
हं.
सो मग हे कशासाठी करायचं, कारण ह्याचा एक कंबाईन इफेक्ट असतो की cholesterol control करण्यासाठी मी सांगतो मेडिसिन हे घ्यायलाच पाहिजे, पण त्याचा इफेक्ट वाढवण्यासाठी एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, आहारातले बदल करणं गरजेचं आहे, काही पथ्य पाळणं गरजेचं आहे, जेणेकरून जी cholesterol ची पातळी आहे ती एका मर्यादेपेक्षा खाली आणि जास्त काळ राहू शकेल, जेणेकरून त्याचा तुमची हार्ट अटॅकची, स्ट्रोक होण्याची किंवा गँग्रीन होण्याची रिस्क ही बरीच कमी होऊ शकते.
हं. इफेक्ट राहील त्याचा. म्हणजे मेडिसिन असेल तरी पण आपण असं नाही म्हणू शकत की चला मी असं खाऊ शकतो. मेंटल हे असं असतं की हां, हां,
म्हणजे असं बऱ्याच जणांना वाटतं आता मी काय गोळ्या घेतोय ना, मग मी डायबिटीसच्या गोळ्या घेतो मग मी काही खाऊ शकतो, मी ब्लड
हा,
हां, हां.
प्रेशरच्या गोळ्या घेतोय म्हणून मी किती मिठाचं खाऊ शकतो, असं होत नाही.
Right, right. हं.
कारण गोळ्या ह्या सध्याच्या तुमची जी पातळी आहे त्याच्यावरून आपण डॉक्टर्स ठरवतात.
हं.
त्यामुळे सध्याची तुमची cholesterol ची पातळी जास्त आहे म्हणून आम्ही गोळ्यांचा डोस त्यांना देतो, आणि जर त्याच पद्धतीचं जेवण ते करत राहिले तर त्या गोळ्यांचं एक प्रमाण
हं. इफेक्टिव्हनेस
इफेक्टिव्ह होतच.
आपण वाढवत जातो आणि मग त्याचा जो शरीरावर होणारा परिणाम आहे तो तितका होत नाही
हा,
हं.
आणि मग त्याचे साईड इफेक्ट्स वाढेल.
cholesterol जे आहे मुळात ते खरोखर विलन आहे की म्हणजे फक्त रिपोर्ट चांगले आले की झालं आता आपलं cholesterol गेलं, आता आपण वाटेल तसं खाऊ शकतो, असं काही हे आहे का?
हं. खाऊ शकतोपेक्षाही आता गेला, धोका गेला.
हा, धोका गेला आता.
म्हणजे
आपलं cholesterol कंट्रोलमध्ये आहे म्हणून आपल्या हृदयविकाराचा धोका गेला असं होत नाही.
हं.
शरीरातलं cholesterol कंट्रोलमध्ये असल्याने आपल्याला हृदयाचा आजार होण्याची शक्यता कमी होते, पण त्याबरोबर आपला आहार व्यवस्थित आहे का, आपला मानसिक ताणतणाव कमी आहे का, आपण व्यवस्थित झोपतोय का, आपलं ब्लड प्रेशर रेग्युलर कंट्रोल आहे का, ब्लड शुगर ठीक आहेत का, आणि आपण एक्सरसाइज करतोय का, ह्या गोष्टी सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये हृदयविकारासाठी कारणीभूत ठरतात. त्यामुळे फक्त cholesterol नॉर्मल असल्याने heart attack होत नाही असं नाही, पण cholesterol नॉर्मल असणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर तो पूर्ण विलन नाही, पण त्यातला एक महत्वाचा घटक आहे हे नक्की.
एक हे असं आहे की तेल तूप तर माहिती असतं, ते प्रमाणात खा वगैरे ते सगळंच. पनीर हा एक हे आहे, पनीर आणि चीज हे आजच्या ह्याच्यातलं.
सो
आणि ते प्रोटीन हा एक परत म्हणजे त्याचा प्रोटीन कंटेंट
हा, त्याच्यामधून प्रोटीन पण मिळतात
हो,
आहे, डाळी आहे.
असे पण आहे.
पनीर आणि चीजमधनं प्रोटीन मिळतात, पण आपल्या आहारामध्ये आपण पनीर आणि चीज ज्या प्रमाणामध्ये आणि जसं खातो त्यामुळे त्याच्यामध्ये असणारे ट्रान्स फॅटी ॲसिड हे खूप जास्त प्रमाणात मिळतात.
हां. हं. हं.
म्हणून पनीर आणि चीज हे खूप जास्त प्रमाणात खाऊ नये, फ्राय करून खूप जास्त प्रोसेस करून खाऊ नये, जेणेकरून त्याचा शरीरावर अपाय
जे तुम्ही म्हणाला होतात की सिटिंग is new smoking, म्हणजे असं काही आपण असं सांगू शकतो का, 8 तास तुम्ही सलग बसलात, किती सिगरेट्सला इक्विव्हॅलंट साधारण हे होईल? म्हणजे दिवसभरात जे चेन स्मोकर असतात तेवढा त्याचा इफेक्ट?
तेवढा नाही होणार, ठीक आहे, पण त्या संदर्भातला इफेक्ट होतो.
हं.
कारण आपण एका ठिकाणी बसून राहिल्याने ऍक्टिव्हिटी लेवल कमी असेल तर ओव्हरऑल डायजेशन कमी होतं, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी शरीराची कमी होते, त्यामुळे ब्लड शुगर वाढते, ब्लड प्रेशर वाढतं आणि इफेक्टिव्हली cholesterol पण वाढत जातं.
हं.
एका ठिकाणी बसून काम करणाऱ्यांनी साधारण दर आम्ही आपल्या आमच्या पेशंटना पण सांगतो, दर 45 मिनिटं 1 तास झाल्यानंतर आपण आपल्या जागेवरून उठावं, एक 5-10 मिनिटं त्या खोलीमध्ये किंवा टेबलच्या आसपास थोडंसं फिरावं, जेणेकरून तो एक चेंज ऑफ पेस होतो आणि सतत बसल्यामुळे जे शरीरावरती अपायकारक परिणाम होतात ते आपण थोडे कमी करू शकतो.
हं.
म्हणून तुम्ही बऱ्याच परदेशामधल्या मीटिंग्समध्ये आता लोक एका उभ्यानी त्या मीटिंग्स कंडक्ट करतात किंवा न बसता बाकीच्या एन्व्हायरमेंटमध्ये त्या मीटिंग्स कंडक्ट करतात, जेणेकरून सतत एका ठिकाणी बसल्याने जे शरीरावर परिणाम होतात ते थोडेसे आपण वाचवू शकतो.
उभ्यानी एक, हां, ते एक नवीन.
झोपेचा आणि cholesterol चा एकमेकांशी नेमका कसा संबंध आहे?
झोपेचा आणि cholesterol चा तसा डायरेक्ट संबंध नाही.
अच्छा.
जी लोक व्यवस्थित झोपत नाही त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं, त्यांची ब्लड शुगर लेवल ह्याचा जो कंट्रोल असतो तो कमी होतो. कारण काही झोपेमध्ये आपल्याला एक संप्रेरक शरीरामध्ये हार्मोन्स सिक्रेट होतात, त्यामुळे आपल्या शरीराची जी ब्लड शुगर लेवल आहे ती कंट्रोल होते. त्यामुळे जी लोकांना रात्री व्यवस्थित झोपत नाहीत त्या लोकांचे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर लेवल्स ह्या बाकी जी लोक रात्री व्यवस्थित झोपतात त्यांच्यापेक्षा नक्कीच जास्त असते. ह्या दोन्हीचा परिणाम म्हणून cholesterol हे हळूहळू वाढेल.
कधी कधी असं असतं की काही लोकांना झोपेतच प्रॉब्लेम असतो, म्हणजे लवकर झोप लागत नाही, कितीही प्रयत्न करा लवकर झोप लागतच नाही त्या लोकांना.
हां.
अशा लोकांनी काय मग त्याच्यावरती काय उपाय?
हा थोडाफार सवयीचा परिणाम असतो.
ओके.
त्यांनी उशिरापर्यंत जागणं, खूप प्रमाणामध्ये चहा कॉफीचा वापर, त्यानंतर सतत विचार करत राहणं किंवा अशा याच्यामुळे त्या लोकांनी स्वतःची एक अशी वैचारिक पद्धत तयार केली की ज्यामुळे त्यांना झोप येत नाही आणि मग त्याचे त्यांच्या शरीरावर हळूहळू वर्षानुवर्ष तसं राहिल्यामुळे परिणाम दिसायला लागले.
मगाशी आपण जे बोललो ना की आपण बसलेलो असताना मध्ये मध्ये ब्रेक घेऊन साधारण तासाभराने उठून एक 5-10 मिनिटं फिरून यायचं, आता हे आपल्याकडच्या एकंदर एन्व्हायरमेंटमध्ये कितपत शक्य होईल? आणि जे एम्प्लॉयर्स आहेत मुख्यतः की जे
एक्झॅक्टली.
नाही,
तुमच्याकडनं सतत बसून काम करावं, फक्त काम करावं एवढीच हे करतात, थोडं त्या ह्याच्यामध्ये ते काय म्हणायचं,
जग आता बदलत आहे. आता बऱ्याच कंपन्यांमध्ये, बऱ्याच ऑर्गनायझेशनमध्ये आपले एम्प्लॉई हेल्दी असावेत ह्याच्यासाठी त्यांचं डाएट, त्यांचा एक्सरसाइज आणि त्यांचं रेग्युलर हेल्थ चेकअप ह्या गोष्टी प्रायोरिटीवर विचार केले जातात. त्यामुळे हळूहळू हे सगळे नियम बदलतील. बऱ्याच कंपन्यांमध्ये जिम्स आहेत, बऱ्याच कंपन्यांमध्ये जे आधी ज्यांना जेवण मिळायचं आणि कोविड नंतर आता त्यांना जे जेवण मिळतं ह्याच्यामध्ये पुष्कळ फरक आहे. त्यामुळे मला असं वाटतं ह्या गोष्टी हळूहळू बदलतील.
कोविड आणि heart diseases याचं काही हे आहे का?
संबंध आहे.
हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो की कोविडमुळे heart disease वाढतो का? हो. ज्या पेशंट्सना ऍक्टिव्ह कोविड डिसीज झालाय, जो व्हायरस इन्फेक्शन झाला आहे, हा व्हायरस शरीरातल्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लड क्लॉट्स तयार करतो. कसे तयार करतो तर की त्या व्हायरसमुळे जी एक इन्फ्लमेटरी प्रोसेस तयार होते ज्याच्यामुळे रक्तवाहिन्या ब्लॉक होतात. सो कोविडमध्ये आम्ही बऱ्याच पेशंट्समध्ये हार्ट अटॅक्स बघितले, बऱ्याच पेशंट्समध्ये फुफ्फुसाला रक्तप्रवाह करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक झाल्यामुळे पल्मोनरी एम्बोलिझम बघितले, स्ट्रोक्स आपल्याला दिसून आले. हे फक्त कोविड जोपर्यंत होता तोपर्यंत जी जी इन्फ्लेमेटरी प्रोसेस आहे तोपर्यंत ते होतं.
काही पेशंट्समध्ये ते इफेक्ट्स नंतरचे 6 महिने, वर्षभर, इव्हन 2 वर्षापर्यंत पण दिसू लागतात. पण हा डायरेक्ट आजाराचाच परिणाम होता. बऱ्याच जण असं विचारतात की आम्ही कोविड वॅक्सिन घेतलंय, मग आम्हाला आजार heart disease होईल का? कोविड वॅक्सिननी माइल्ड इन्फ्लमेटरी प्रोसेस होती, पण त्याच्यामुळे डायरेक्टली heart attack होतात असं कुठल्याही सायंटिफिक स्टडीमध्ये लक्षात आलेलं नाही. पण ते कोविड वॅक्सिन हे एक mRNA vaccine होतं, त्याच्यामुळे होऊच शकत नाही अशी काही शक्यता नाही. त्यामुळे असं तरी सध्या ठामपणे सांगता येणार नाही की वॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये heart attack जास्त होतात असं सांगता येणं शक्य नाही. पण ज्यांना कोविड आजार झालेला आहे अशांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण हे कोविड आजार नसलेल्यांमध्ये हार्ट अटॅकच्या प्रमाणांपेक्षा नक्कीच जास्त.
रिपोर्ट.
cholesterol जे आहे नॉर्मल आपली पातळी झाली एकदा की ते मेंटेन कसं करायचं?
तुम्ही जर गोळ्या घेत असाल cholesterol control करण्यासाठी तर ते तुम्हाला शक्य तितक्या लॉंग टर्म घ्याव्या. ठीक आहे. सडनली त्या गोळ्या बंद करून आपण cholesterol कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही, ही पहिली गोष्ट. सो cholesterol ज्यांना जास्त आहे त्यांनी गोळ्या घेऊन ते कंट्रोल ठेवायला पाहिजे. दुसरं, ज्यांचं cholesterol अधूनमधून जास्त रिपोर्ट झालं होतं, खूप जास्त होतं, डॉक्टरांनी सांगितलं गोळ्यांची गरज नाही, अशांनी रेग्युलर एक्सरसाइज करायला हवा ज्याच्यानी cholesterol control राहावं. तिसरं म्हणजे आपला आहार बदलायला हवा. जास्त प्रोसेस फूड, जास्त ऑइली फॅट कंटेनिंग फूड, जास्त मटन, जास्त non vegetarian food, egg yolk, ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड केल्या तर cholesterol ची पातळी आपल्याला कमी करता येते. Adequate exercise, low sugar food, less process food, decreasing the amount of stress ह्यांनी लॉंग टर्म cholesterol control आपण ठेवू शकतो.
पण याच्यामध्ये एक जेनेटिक हे पण आहे ना, म्हणजे हे सगळं आता हे
हो,
किंवा फॅमिली हिस्ट्री ज्याला आपण म्हणतो.
फॅमिली हिस्ट्री आणि आता हे जे तुम्ही सगळं सांगितलं ना, ॲक्च्युअली हे सगळं सगळं फॉलो करणारी माझ्या माहितीत अशी पण माणसं आहेत जी अगदी रेग्युलर की काही जरी झालं तरी एक्सरसाइज चुकवत नाहीत.
हार्ट डिसीजच्या बाबतीत 3 नॉन मॉडिफायबल एज फॅक्टर्स आहेत.
पण हां.
पहिलं म्हणजे एज.
हम्म.
ज्याचं जसं जसं वय वाढतं तसं तसं तुम्हाला heart attack येण्याची, heart disease होण्याची शक्यता वाढते.
हम्म.
दुसरं मेल्स. नो डाऊट पुरुषांमध्ये हृदयरोग होण्याची शक्यता ही स्त्रियांपेक्षा जास्त असते.
हम्म.
पोस्ट मेनोपॉझल स्त्रियांमध्ये पुरुषांना इतकीच शक्यता असते. आणि तिसरं फॅमिली. बऱ्याच लोकांमध्ये असा एक जेनेटिक मेकअप असतो की वडिलांना होता, भावाला आहे, अशा लोकांमध्ये आम्ही नक्कीच हार्ट डिसीजचं, हार्ट अटॅकचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं.
हम्म.
अशा लोकांमध्ये बऱ्याचदा असं जाणवलंय की जर फॅमिली हिस्ट्री असेल आणि बाकीचे फॅक्टर्स जर त्याला ॲड ऑन होत असतील की आम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे, रुग्ण माणूस स्वतः स्मोकिंग करतोय, डाएट हॅबिट्स नाहीत, चांगल्या नाही आहेत, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, cholesterol आहे, अशा लोकांमध्ये heart attack हे लवकर येतात आणि जास्त सिव्हिअर प्रमाणात येतात.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली आता हे आपण बघितलं हे प्रिव्हेंटिव्ह ह्याच्याबद्दल, पण समजा झालंच काही heart attack आला आणि त्याच्यानंतर मग म्हणजे तुम्हाला काहीतरी प्रोसिजरच हे करायची गरज आहे, तर प्रोसिजरमध्ये काय काय ऑप्शन्स असतात?
हं. हं.
आणि थोडंसं ना मला अजून याच्यावर एक ॲड करायला आवडेल की एक आता ह्याच्यामध्ये आर्थिक ह्याचा पण एक निकष येतो की सगळ्यांना ते परवडतं असं नाही, इन्शुरन्स हा अजून एक वेगळा फॅक्टर झाला.
हं, हं, हं.
बरोबर.
पण मग अशा ह्याच्यामध्ये म्हणजे कोणी कुठला हे घ्यावा असं तुम्ही काही हे करू शकता का त्याच्यामध्ये?
सजेस्ट करू शकता का?
सर्जरी आणि प्रोसिजर सुद्धा ही पण.
ज्याला heart attack आलेला आहे किंवा ज्याला छातीत दुखतंय की चालल्या फिरल्यानंतर दुखतंय किंवा दम लागतो आहे, अशांनी कार्डिओलॉजिस्टला भेटून अँजिओग्राफी करणं गरजेचं आहे.
अँजिओग्राफी इन्व्हेसिव्ह आहे?
अँजिओग्राफी इन्व्हेसिव्ह आहे.
ओके.
अँजिओग्राफीमध्ये आपल्याला कळतं की आपला करोनरी आर्टरीजमध्ये किती ब्लॉक्स आहेत आणि कुठे आहेत. याच्या तीन प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत. पहिली म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट, दुसरी अँजिओप्लास्टी आणि तिसरी बायपास सर्जरी. मेडिकल ट्रीटमेंट आपण कधी करतो की जेव्हा ब्लॉक्स 30, 50, 60% पेक्षा कमी असतात, एक किंवा दोन रक्तवाहिन्यांमध्ये असतात आणि त्या ब्लॉक्सचा हृदयावरती खूप जास्त परिणाम होत नसतो. असे ब्लॉक्स वाढू नयेत म्हणून आपण cholesterol कमी करण्याची, हार्ट रेट कमी करण्याची, डायबिटीज, ब्लड प्रेशर कमी करण्याची औषधं त्यांना देतो आणि अशा पेशंट्सना आपण इको स्ट्रेस टेस्ट करून आपण सिरियली फॉलोअप करतो. परत जर लागला त्यांचा परत दुखायला लागलं तर परत अँजिओग्राफी करून आपण ब्लॉक वाढतायत का याचा विचार करू शकतो. सो कमी सिव्हिअर सौम्य प्रमाणात जो आजार असतो असे बरेचसे पेशंट्स हे मेडिकल ट्रीटमेंट औषधांनी मॅनेज होऊ शकतात. दुसरं, अँजिओग्राफीवरती जर एका नसेमध्ये ब्लॉक आहे किंवा 60, 70, 80, 90% एका नसेमध्ये ब्लॉक्स आहेत किंवा एक किंवा दोन नसांमध्ये कमी प्रमाणात 70 ते 80, 90, 100% मध्ये ब्लॉक आहेत की जिथे त्या ब्लॉकमध्ये आपण एक कॅथेटर घालून तो फुगवून त्याच्या आतमध्ये एक दुसरी नळी आपण टाकू शकतो, ज्याला आपण स्टेंट म्हणतो, की जेणेकरून तो ब्लॉक हा त्यामधला जो चॅनल आहे, त्याच्यामधला जो पाथवे आहे तो आपण ओपन करून हृदयाचा रक्तप्रवाह हा नॉर्मल करू शकतो.
हं. हं.
ह्याला म्हणतात अँजिओप्लास्टी.
हं.
एक किंवा दोन नसांमध्ये ब्लॉकेजेस असेल तर जनरली अँजिओप्लास्टी ही सोयीची ठरते.
हं.
हे जे स्टेंट असतात त्याचं पण एक ठराविक आयुष्यमान असतं.
हं.
हे स्टेंट साधारण 8, 10, 15, 12 वर्षापर्यंत चालतात किंवा त्यातला रक्तप्रवाह सुरळीत राहतो. त्यानंतर त्या स्टेंटमध्ये पण ब्लॉक तयार होण्याची शक्यता असते. तिसरी ट्रीटमेंट आहे ही बायपास ऑपरेशन. बायपास ऑपरेशनमध्ये आपण ब्लॉक्सना काही करत नाही, ब्लॉक्स तसेच राहतात. मग आपण काय करतो की त्यांना बायपास करतो, म्हणजे त्या ब्लॉक्सच्या पुढे जाऊन आपल्या शरीरातल्या ज्या एक्स्ट्रा नसा असतात त्या काढून आपण त्या पुढे जोडतो, जेणेकरून त्या ब्लॉक्समुळे हृदयाच्या त्या भागाला जो रक्तप्रवाह होत नव्हता तो हे आपण नवीन जे चॅनल्स तयार करून दिले त्यामुळे हा रक्तप्रवाह होईल आणि आपल्याला दुखणार नाही, heart attack येणार नाही आणि हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी ही मेंटेन राहू शकेल.
हं.
हं.
अच्छा.
या तीन पद्धतींमधली कुठली ट्रीटमेंट कुठल्या रुग्णाला करायची हा थोडासा तांत्रिक भाग,
हं.
हं.
पण कुठल्याही कार्डिओलॉजिस्ट किंवा हार्ट सर्जन हा त्या रुग्णाला गरजेचीच ट्रीटमेंट करू शकतो, कारण ह्या ट्रीटमेंट्समध्ये पण थोडी स्वतःची रिस्क असते. या खर्चिक गोष्टी आहेत, पण ह्या आपल्याकडे सद्यस्थितीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, चॅरिटेबल हॉस्पिटल्समध्ये सगळीकडे अवेलेबल आहेत.
हं. हं.
त्यामुळे जर आपल्याला त्रास होत असेल तर अँजिओग्राफी करून घेणं आणि पुढची जी काही ट्रीटमेंट कार्डिओलॉजिस्ट किंवा हार्ट सर्जन सांगतात ती करून घेणं ही गरजेचं आहे, की जेणेकरून आपलं हृदयाचं पंपिंग मेंटेन राहू शकेल आणि परत परत heart attack येण्याची शक्यता कमी होईल.
हं. पण म्हणजे याच्यामध्ये बायपासच त्यातल्या त्यात फुलप्रूफ वाटेल अशी आहे.
हां. मला कारण
बायपासचे इफेक्ट हे लॉंग टर्म असतात.
अच्छा.
हं.
बायपासचा फायदा कुठल्या रुग्णांना होतो की डायबिटीस ज्यांना आहे, डायबिटीसमध्ये नसांमध्ये ब्लॉक होण्याची शक्यता जास्त असते, ज्यांचं हृदयाचं पंपिंग कमी आहे, ज्या ज्या रुग्णांमध्ये तिन्ही नसांमध्ये ब्लॉकेजेस आहेत आणि ब्लॉक्स जास्त प्रमाणात आहेत, अशा रुग्णांमध्ये आपण बायपास करतो, जेणेकरून आपण स्टेंटपेक्षा त्यांना जास्त लॉंग ड्युरेशन चालणारा फायदा देऊ शकतो.
हो.
हं.
हं. कारण कधी-कधी असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघतो आपण की बायपासला ऑप्शन शोधले जातात.
आपल्याला प्रत्येकाला सोपे आणि आपल्याला पटतील असे पर्याय हे शोधण्याची सवय असते.
हं.
त्यामुळे बायपासमध्ये ऑपरेशनची रिस्क ही स्टेंटपेक्षा जास्त असते, पण त्याचा जो लॉंग टर्म फायदा पेशंटला असतो हा
हं.
हं.
स्टेंटपेक्षा जास्त जास्त असतो.
हं.
असेही काही रुग्ण असतात की वयाच्या 90 वर्षाच्या पुढचे, 80 वर्षाच्या पुढचे, की ज्यांना बायपास सर्जरी ते सहन करू शकत नाही, तर अशांना आपण स्टेंटचा
हां.
हं, हं, हं.
ऑप्शन देता येतो.
हं.
सो या दोन्ही उपचार पद्धतीची स्वतःचे काही फायदे आहेत आणि स्वतःचे काही ड्रॉबॅक्स आहेत. त्यामुळे त्या रुग्णाला जी गरजेची आहे ती ट्रीटमेंट आपण करू.
असं एक कुठेतरी ऐकलेलं आहे की <chuckles> त्या व्यक्ती म्हणजे सगळ्यांचं हार्ट पण सारखं नसतं, सारखी स्ट्रेंथ असलेलं, आणि एखाद्याचं जर मुळातच ते थोडंसं कमकुवत वगैरे असेल तर हार्ट फेल्युअरचे चान्सेस जास्त असतात.
सो हार्ट फेल्युअर हा एक वेगळा आजार आहे. हार्ट फेल्युअरमध्ये काय होतं, Heart attack आणि हार्ट फेल्युअर हे सेम नाही.
It is not same as heart attack. नाही.
अच्छा.
हं.
heart attack हा अचानक होणारा हृदयाचा रक्तप्रवाह बंद झाल्यामुळे अचानक छातीत दुखल्याने ही एक इमर्जन्सी
झटका म्हणजे. हां.
हां.
प्रोसिजर, इमर्जन्सी आजार आहे. हार्ट फेल्युअर हा वेगवेगळ्या कारणांनी हृदयाचं जे पंपिंग कॅपॅसिटी आहे, कारण हृदय एक पंप आहे की जे शरीरातल्या सगळ्या अवयवांना रक्तप्रवाह करतो.
हं.
नॉर्मल माणसाची हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी 55 ते 60% असते, ती 100% कोणाचीच नसते. जेव्हा पंपिंग कॅपॅसिटी ही 20% कमी होते तेव्हा बाकीच्या अवयवांचा रक्तप्रवाह कमी होतो. मग छातीत पाणी साठल्यामुळे दम लागतो, फुफ्फुसा लिव्हरवर सूज येते, शरीरामध्ये पाणी साठल्याने पायावर सूज येते, पोटामध्ये पाणी साठतं, ह्याला आपण हार्ट फेल्युअर म्हणतो.
हम्म.
हार्ट फेल्युअरची जी ट्रीटमेंट आहे ती वेगवेगळ्या प्रकारांनी केली जाते. पहिलं म्हणजे हार्ट फेल्युअर का होते? जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक्स होतात जे बऱ्याच काळापासून आहेत आणि ज्याच्यामुळे पंपिंग कमी झालंय त्यांनी हार्ट फेल्युअर होतो. म्हणजे करोनरी आर्टरी डिझीजमुळे हार्ट फेल्युअर होतो. काही वेळा वाल चोकअप झाल्याने, ज्याला ॲओर्टिक स्टेनोसिस म्हणतात, किंवा वाल लीक होत असल्याने, ज्याला मायट्रल रिगर्ज म्हणतात, त्याच्यामुळे हार्ट फेल्युअर होऊ शकतो. काही लहान मुलांचे जे आजार असतात, हृदयामध्ये जन्मतः जे डिफेक्ट्स असतात, त्याची वेळेत ट्रीटमेंट न झाल्यामुळे जशी जशी ती मुलं वाढतात तसं तसं त्या डिफेक्टमुळे हार्टची कॅपॅसिटी पंप करण्याची तेवढी राहत नाही, म्हणून हार्ट फेल्युअर होतं.
हम्म. हम्म.
काही वेळा काही इन्फेक्शन्समुळे पण हृदयाचं काम सडनली कमी होतं, ज्याला आपण मायोकार्डायटिस म्हणतो. ह्या सगळ्या कारणांमुळे हृदयाचं जेव्हा पंपिंग कॅपॅसिटी कमी होते त्याला आपण हार्ट फेल्युअर म्हणतो. हार्ट फेल्युअरची ट्रीटमेंट ही मेडिकल ट्रीटमेंट असते की ज्याने आपण शरीरातलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकतो, शरीराचा हार्ट रेट कंट्रोल, हृदयाचा हार्ट रेट कंट्रोल करतो. दुसरी काही त्याचं कारणं जी असतात त्याची ट्रीटमेंट असते. म्हणजे जर ब्लॉकेजेस असेल तर अँजिओप्लास्टी किंवा बायपास, जर वालमध्ये लीक असेल तर त्याची सर्जरी किंवा वाल रिप्लेसमेंट. आणि अशी एक स्टेज येते की ज्याला आपण एंड स्टेज heart disease म्हणतो, की आता कुठल्याही ट्रीटमेंट करून तो पंप आपल्याला वाचवता येऊ शकत नाही, मग आपण तो पंप बदलतो, ज्याला आपण हार्ट ट्रान्सप्लांट असं म्हणतो, किंवा त्या पंपला एक ॲडिशनल आपण आर्टिफिशियल पंप जोडतो, ज्याला व्हेंट्रिक्युलर असिस्ट डिव्हाइस असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
हृदयविकार, हृदयाची कारणं, लक्षणं आणि त्याच्यावर करायचे उपचार या सगळ्याच अंगांनी आज आपण या विषयाबद्दल आज बोललेलो आहोत. आणि मला वाटतं की एवढी माहिती आज आपल्याला पुरेशी आहे. एपिसोड हा अत्यंत महत्त्वाचा होता, कारण हा आपल्या जीवनमरणाशी निगडीत असलेला असाच प्रश्न आहे. कारण आजकाल आपण बघतो लहान वयात सुद्धा अनेकांना हार्ट डिसिजेस व्हायला लागलेले आहेत. आपण त्या सगळ्यांची आपल्या आपल्या पातळीवर कारणमीमांसा केलेली आहे आणि मला अशी खात्री आहे की हा एपिसोड तुम्हाला नक्कीच व्हायटल आणि तितकाच महत्त्वाचा वाटला असणार. त्यामुळे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी रादर असं म्हणेन की ज्यांना जगायचं आहे त्या प्रत्येकासाठी तो एपिसोड तुम्ही शेअर करा आणि स्वतःचं जीवनमान, आयुष्यमान सुधारा.
करेक्ट.
त्या ह्याच्यामध्ये एक छोटंसं योगदान द्या. आमच्या चॅनलला, avati bhavati चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.